दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. घटनेनं खळबळ उडाली आहे. दारू पिऊन आईला शिव्या देतो म्हणून मित्रांनी केलेल्या मारहाणीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना सोलापुरातील बाळे गावात घडली आहे. लखन गायकवाड असं या मारहाणीत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर नागेश कोळेकर आणि आशुतोष उर्फ अविराजू गाडेकर असं मारहाण केलेल्या मित्रांची नाव आहेत. त्यांना अटक करण्यात आली असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की लखन गायकवाड हा त्यांचा मित्र नागेश कोळेकर याच्या टेम्पोवर क्लीनर होता. लखन हा दारू पिण्यासाठी आपली आई अलका गायकवाड यांच्याकडे पैशांची मागणी करत होता. पैसे न दिल्यानं त्यानं आपल्या आईला शिवीगाळ केली. तो आईला शिव्या देत असल्याचं पाहून नागेश आणि आशुतोष यांनी लखनची समजूत काढली. आईला शिव्या देऊ नको असं त्यांनी सांगितलं. मात्र तरीही शिवीगाळ करत असल्यामुळे नागेश आणि आशुतोष या दोन्ही मित्रांनी लखन याला लाकडी दांडक्यानं आणि पाईपनं मारहाण केली. दोघांनी केलेल्या मारहाणीत लखन गंभीर जखमी झाला, त्यातच त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान लखनला मारहाण करताना त्याच्या आईनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र मारवर्मी लागल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात पोलिसांनी नागेश आणि आशुतोष यांना अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.